नमस्कार. देविका मुजुमदारने शशिकांत आणि माहीला किडनॅप करून ठेवलेलं असतं, त्यांना बांधलेलं असतं. त्याचमुळे शशिकांत खूपच घाबरलेला असतो. शशिकांत स्वतःशीच म्हणत असतो, ही माही तर खूपच मोठ्या घरची मुलगी आहे, आता इथून कसं सुटायचं तेच मला कळत नाही, पण लवकरात लवकर मला इथून सुटलं पाहिजे, नाहीतर काय होईल ते सांगू शकत नाही. तेवढ्यात देविका मुजुमदार माहीला बोलते, काय ग माही, लाज नाही वाटली स्वतःच्या घरात चोरी करताना? अगं जरा विचार करायचा होतास. तेव्हा लगेच माही बोलते, हे माझं घर आहे, इतना काय पाहिजे ते मी नेऊ शकते, इतना काय मला पाहिजे ते स्वतःसोबत आणू सुद्धा शकते. तेव्हा लगेच देविका मुजुमदार बोलते, जास्त शहाणपणा करायचा नाही, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटीला जर का जाण्याचा प्रयत्न केलास ना तर तुला उद्ध्वस्त करेल. तेव्हा लगेच माही बोलते, हे कधीच शक्य नाही, आणि तरी सुद्धा जर का तुला प्रयत्न करायचा असेल तर तू करू शकतेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका मुजुमदार बोलते, बस झालं, आपण एक काम करूया का रे? ती त्याच्या पीएला विचारते. तेव्हा तिचा मॅनेजर बोलतो, बोला ना मॅडम, तुम्ही बोलाल ते मी करेन. तेव्हा देविका मुजुमदार बोलते, आपण या दोघांना जाळूनच टाकूया, म्हणजे कसा प्रश्नच उरणार नाही. तेव्हा मात्र शशिकांत खूपच घाबरलेला असतो. इकडे संध्याकाळ झालेली असते. सीमा खूपच विचार करत असते. ती नैनाला म्हणत असते, अजून कसे आले नाहीत माईला घेऊन, आता तर यायलाच पाहिजे होते, राहिले कुठे हे, मला तर खूप काळजी वाटते. तेव्हा नैना बोलते, नको ग ताई एवढी काळजी करूस, येतील ते, कुठे जाणार आहेत. तेव्हा लगेच सीमा बोलते, खरं सांगायचं तर ती देविका मुजुमदार कशी आहे हे माहीच्या तोंडून मी स्वतः ऐकलंय, त्यामुळे मला कळून चुकलंय की देविका मुजुमदार काय काय करू शकते ती. मी उगाचच तिच्या घरट्यात यांना पाठवलं, यांच्या जीवाला जर का काही धोका निर्माण झाला तर. नाही नाही, आता मला अक्षयशी बोलायलाच पाहिजे, अक्षयला हे सर्व सांगायला पाहिजे, जेणेकरून मी सर्व काही नीट करेन. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की काही झालं तरी सुद्धा मोठ्यानी शशिकांत मुकादम देविका मुजुमदारला म्हणतो, हे बघा मॅडम, मी इथं फक्त माझ्या कामासाठी आलो होतो, खरं तर मला तुमच्या प्रॉपर्टीमध्ये अजिबात रस नाही, कारण मी स्वतः शशिकांत मुकादम आहे, त्यामुळे तुमच्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट असण्याएवढा मी काही अजिबात गरीब वगैरे नाही. तेव्हा मात्र देविका मुजुमदार चांगलीच घाबरते, कारण मुकादम यांचं खूप मोठं नाव असतं. तेव्हा लगेच देविका बोलते, तुम्ही शशिकांत मुकादम? तेव्हा लगेच शशिकांत मुकादम बोलतात, हो मी शशिकांत मुकादमच, त्यामुळे तुम्ही मला सोडा, माझ्याशी काही वाईट पंगा वगैरे घेऊ नका आणि जर का माझ्याशी काही वाईट पंगा घेत असाल तर स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेत असाल, एवढं लक्षात ठेवा. कारण जर का माझे मुलगे इथे आले ना तर तुला तुडतुड तुडवतील आणि तुला पोलिसाच्या ताब्यात देतील. एक गोष्ट लक्षात ठेव देविका मुजुमदार, तू हिला मारण्याचा प्रयत्न करणार आहेस अशी केस दाखल करू तुझ्यावरती. तेव्हा लगेच माही बोलते, वा अंकल वा, एक नंबर प्लॅन केला तुम्ही, मला खरंच खूपच अभिमान वाटतो तुमचा. या देविका मुजुमदारला मला धडा शिकवायचाच होता आणि आज मात्र तो धडा शिकवण्यासाठी तुम्ही मला मदत केली, खरंच खूप खूप thank you. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सीमा अक्षय जवळ आलेली असते आणि ते अक्षयला म्हणते, अक्षय अरे तुझे बाबा सकाळी गेले, ते अजून सुद्धा घरी आले नाही. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, असतील कोणत्या तरी अड्ड्यावर. अगं कशाला विचार करतेस तू आई, तुला तर माहिती आहे ना त्यांचा स्वभाव, तरी सुद्धा तुला त्यांचा विचार करावासा वाटतोय. तेव्हा लगेच सीमा बोलते, हे बघ अक्षय, बस कर तुझी नाटकं, अरे कितीही काही झालं तरी ते तुझे बाबा आहेत हे तू विसरू नकोस, प्लीज प्लीज त्यांना समजून घे आणि त्यांना घेऊन ये. अक्षय मी तुला जो पत्ता सांगते तिथे तुला जावंच लागेल आणि तिथे जाऊन तुला स्वतःच्या बाबांना सोडवून आणावं लागेल. तेवढ्यात मात्र तिथे आनंददादा आलेला असतो आणि आनंददादा बोलतो, अक्षय चल आपण बाबांना सोडवायला जाऊया, आपण बाबांना सोडवून आणूया. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, मला नाही यायचं त्या माणसाला सोडवायला, खरं सांगायचं तर तो माणूस कसा आहे तुला सुद्धा माहिती आहे. तेव्हा लगेच आनंद बोलतो, ते काही असलं तरी बाबा आता बदलले आणि माणसाला जर का तो सुधारत असेल तर त्याला एक संधी दिली पाहिजे. या मताची तुझी रमा सुद्धा होती आणि आम्ही सुद्धा आहोत. आता बघ तुला तुझ्या रमाचं ऐकायचं आहे की स्वतःच्या मनाचं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे बरं आहे तुमचं, जेव्हा जेव्हा मला गोंधळात टाकायचं असतं तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्या रमाचं नाव घेता आणि मला अडकवण्याचा प्रयत्न करता. ठीक आहे चल आता, काय नाईलाज झालाय. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आनंददादा आणि अक्षय देविका मुजुमदारच्या घरात पोहोचलेले असतात. तेव्हा देविका मुजुमदार अक्षयला बघून बोलते, तुम्ही कोण? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी अक्षय मुकादम.
तेवढ्यात आनंददादा सुद्धा स्वतःचं नाव सांगतो. त्याच वेळेला देविका मुजुमदारला कळून चुकलेलं असतं की आपण ज्या माणसाला किडनॅप केले तो तिसरा तिसरा कोणी नसून याचाच बाप आहे आणि तो माणूस बोलत होता ती योग्यच बोलत होता. वरती अक्षयचा आवाज ऐकायला जातो तेव्हा शशिकांत आणि माही मोठमोठ्यानी ओरडायला लागतात. तेव्हा लगेच देविका मुजुमदार त्याच्या मॅनेजरला सांगते, प्लीज वरती जा आणि बघ. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, वरती कोणी आहे का? प्लीज जर का वरती कोणी असेल तर मला सांगा, माझ्यापासून काही सत्य लपवू नका. तेव्हा मात्र देविका मुजुमदार बोलते, काही नाही, उगाचच तुम्ही वरती काही लक्ष देऊ नका, तुम्ही इथे का आलात ते सांगा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, दादा चल आपण वरती जाऊन बघूया. तेव्हा देविका मुजुमदार बोलते, काय चाललंय तुमचं? तुम्ही माझ्या घरात अशा प्रकारे घुसखोरी नाही करू शकत, प्लीज तुम्ही बाहेर थांबताय का? तेव्हा अक्षय बोलतो, प्लीज आम्ही कुठेही थांबणार नाही, आम्हाला वरती जाऊन बघावंच लागेल, कारण आम्हाला ऑलरेडी कळालंय की तुमच्या घरातच आमच्या वडिलांना बांधून ठेवलंय, म्हणून शशिकांत मुकादम वरती आहे अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि लगेच अक्षय आणि आनंददादा वरती जातात. तेव्हा समोरचं दृश्य बघून त्यांना खूपच मोठा धक्का बसतो. समोरचं दृश्य बघितल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तेवढ्यात मात्र देविका मुजुमदार यांचा मॅनेजर म्हणतो, तुम्ही इथे कसे काय आलात, चला निघा. तेव्हा शशिकांत मुकादम मोठ्याने ओरडतोय, गप्प बस, लेक आहे तो माझा. तेवढ्यात मात्र अक्षय त्या मॅनेजरची कॉलर धरतो आणि म्हणतो, मध्ये पडायचं नाही. आणि अक्षयचं लक्ष रमाकडे म्हणजेच माहीकडे गेलेलं असतं आणि तो माही न बोलता रमा अशी हाक मारतो आणि तिला पहिल्यांदा सोडवायला जातो, तिला सोडवतो आणि तिला मिठी मारतो. तेव्हा मात्र माहीला कसं तरी होत असतं. ती म्हणत असते, काय चाललंय याचं, पण मला आता याला सावरावंच लागेल. तेवढ्यात मात्र शशिकांत मुकादम अक्षयच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, मला माहिती होतं बछड्या तू मला सोडवायला येणार. तेवढ्यात मात्र देविका मुजुमदार येते आणि बोलते, बरं झालं तुम्ही आलात म्हणून, आता तुम्ही सगळ्यांनी इथे राहायचं, आता मी तुम्हाला सगळ्यांना जाळून टाकणार. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तुला काय वाटलं, तूच आमच्या चार पावलं पुढे आहेस? अगं आम्ही इथे येण्याआधी पोलिसांना इन्फॉर्म करून आलो होतो, त्यामुळे प्रश्नच येत नाही. आता काय करायचंय ते कर, पण तुला मात्र जेलमध्ये जावंच लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता अक्षयच्या समोर तर माही आले, पण ती रमा नाही हे अक्षयला समजेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.